दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.
केडगाव येथील भैरवनाथ पायदिंडी सव्वीस जून रोजी ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. गेल्या पस्तीस वर्षापासून अविरतपणे सुरू असलेल्या या दिंडीमध्ये केडगाव आणि परिसरातील हजारो वारकरी सहभागी झाले आहेत. वारकऱ्यांच्या सोयीसाठी पंढरपूर येथे भव्य वारकरी भवन उभारणाऱ्या कोतकर दाम्पत्याचं भैरवनाथ पायदिंडी आणि केडगाव ग्रामस्थांकडून पेढे तुलनेने सत्कार करण्यात आला. पस्तीस वर्षाची परंपरा भैरवनाथ पायदिंडीची ही सलग पस्तीसवी वारी आहे. ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर आणि त्यांच्या पत्नी सुरेखाताई कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली आहे. भानुदास कोतकर यांची पंढरपूर येथे उभारलेल्या भव्य वारकरी भवनामुळे दिंडीतील वारकऱ्यांची मोठी सोय झाली आहे. केडगाव ग्रामस्थ आणि वारकऱ्यांनी कोतकर दाम्पत्याचे पेढे तुलना करून गौरव केला. सहभागी वारकऱ्यांना पेढे वाटप करण्यात आले.
भैरवनाथ पायी दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं केडगावमधून भव्य अशी भैरवनाथ दिंडी सोहळ्याच्या मार्गदर्शनाखाली आणि केडगावचे भाग्यविधाते माननीय भानुदासजी कोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पायी दिंडी पंढरपूर वारीला जात असते. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून ही वारी माननीय भानुदासजी कोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरला जात असते. ती आज या ठिकाणाहून केडगावमधनं सर्व केडगाव ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये रवाना झाली. भैरवनाथ पायी दिंडी सोहळ्याच्या आयोजकांच्या वतीनं आणि समस्त केडगाव ग्रामस्थांच्या वतीनं माननीय भानुदासजी कोतकर साहेब यांची सपत्नीक या ठिकाणी पेढेतुला करण्यात आली. केडगावमधील ग्रामस्थांची पंढरपूरला वारीला गेल्यानंतर सोय व्हावी यासाठी त्या ठिकाणी भैरवनाथ पायदिंडी सोहळ्याच्या आणि माननीय भानुदासजी कोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर या ठिकाणी भव्य असे वारकरी भवन उभे झालेले आहे. जवळजवळ दहा हजार चौरस फुटांमध्ये असलेल्या त्या वारकरी भवन हे केडगावमधून जाणाऱ्या वारीमधील सर्व वारकऱ्यांची सोय करण्यासाठी त्या ठिकाणी भाऊंनी बांधलं. तर या पायीदिंडी सोहळ्याचे सर्व आयोजक आणि केडगावचे सर्व ग्रामस्थ यांनी आज या रेणुका मातेच्या प्रांगणामध्ये भाऊंची सपत्नीक पेढेतुला ठेवली होती आणि त्या पेढेतुलाला केडगावमधील सर्व ग्रामस्थ आणि असंख्य वारकरी, त्याचप्रमाणे अनेक शाळांमधील विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. तर सर्वांचं भैरवनाथ पायदिंडी सो कमिटीच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि धन्यवाद.
या प्रसंगी केडगाव ग्रामस्थ, महिला भजनी मंडळ आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी शुभम पाचरणे, लोकनगर न्यूज, अहिल्यानगर.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे S S Gurukul. Playgroup ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.